वेगळा विषय, दोन मिनिट.
हे फार आक्रमक पत्रकार आहेत बरं पंढरपुरात.
काय
कुसुमबाई भोयर, डौलापूर, राहणार डौलापूर, तहसील हिंगणघाट, वर्धा जिल्हा.
हम्म. वर बघा इकडं. काय आता देवाची महापूजा करताय, काय काय वाटतंय तुम्हाला?
मला मला खूप आनंद झाला. आमच्या घरच्या मालकाच्यानं, माझ्या पतीच्यानं विण्यावर होते, त्याच्याच्यानं त्याले जागा मिळाली.
घरात कधीपासून वारी आहे?
दहा वर्ष झाली.
बर.
हो, लहान.
काय काय मागाल देवाकडे?
देवाकड हे आप करुणा बंद होऊ द्यायचा, आपल्या चरणसेवा मागायची.
कोरोनाचा चरणसेवा.
कधी वाटलं होतं असं महापूजा करावी?
नाही नाही नाही, कसं वाटत.
मंदिरात आहे दहा वर्षापासून दर्शन घेताय, पण कधी वाटलं होतं का असं?
हो हो, बाई दुःख आहे आता करुणा.
भोयर, डौलापूर, मुक्काम पोस्ट मोजरी, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
हां. मंदिरात किती दिवसापासून तुम्ही सेवा करता?
मंदिरात दहा दहा वर्ष झाले विण्याची सेवा चालू आहे आणि ह्या विण्याच्या सेवाचा लाभ एकनाथ दिवाणजीनं मला दिला, त्याच्यामुळे हा मला पांडुरंगाचा लाभ भेटला.
हां. हं. वाऱ्या किती पंढरपूरला झाल्या तुमच्या काय?
मग वाऱ्या तर पुष्कळ, आषाढी वारी, कार्तिक वारी ह्या सगळे झाल्या. त्याच्यानंतर दहा वर्ष झाले, आता इथं कंटिन्युअस आहे.
बर. आणि देवाची कधीपासून भक्ती, कितव्या वयापासून तुम्ही पांडुरंगाचं आहे?
मी तर सातव्या आठव्या वर्गापासून आहे.
बर. आज वय?
आज आहे चौसष्ट.
बर. काय भावना आज तुमची?
अशी भावना आहे का आता तो आनंदही मावेना, असा गगनात मावेना असा आनंद होऊन राहिला.
बर.
आणि मी समिती माझी खूप.
कधी वाटलं होतं असं आपल्याला?
नाही नाही, कधीच नाही, असं होणार नाही.
बर.
पण मी फक्त सेवा चालू ठेवली, ते सेवेचा लाभ पांडुरंगाने आज पदरात पडला.
काय प्रार्थना असेल आता शासकीय महापूजा देवाची करताय, काय मागाल तुम्ही देवाकडे?
मला काही मागणी नाही, हेची ध्यान दे का देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हिची माझी सर्व जोडी, न लगे मुख संपदा साधू संगे देई सदा, हेच पाहिजे मला.
कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे या कार्तिकवारीच्या एकादशीस मास्क लावणं गरजेचं आहे, सोशल डिस्टन्स पाळणं अतिशय गरजेचं आहे, हाताला सॅनिटायझर करणं गरजे गर्दीचं गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोक दरवर्षी उपस्थित राहतात, पण कोरोनामुळे कमीत कमी वीस ते पंचवीस लोकच आज गाभारा आणि सोळखांबे या दोन्हीमध्ये मिळून उपस्थित राहतील आणि मंदिर समितीनं सर्वतोपरी कमीत कमी लोक आत उपस्थित राहतील याची दक्षता घेतलेली आहे.
कसं नियोजन असणार आहे पूजेचं?
आदरणीय उपमुख्यमंत्री रात्री दोन वाजून वीस मिनिटाला जगतपिता पांडुरंगाची महापूजा करतील. तीन वाजेपर्यंत पांडुरंगाची महापूजा संपन्न होईल. तिथून माता रुक्मिणीकडे जातील आणि एक तास तिथली पूजा संपन्न होईल आणि तदनंतर मंदिर समितीच्या वतीनं त्यांचा सन्मान आणि दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे जो मानाचा वारकरी असतो, मानाच्या वारकऱ्याचा सत्कार उपमुख्यमंत्र्याच्या हस्ते करून त्याचा सन्मान केला जातो.